नाशिक विधानसभा मतदारसंघ निवडणूक सन दोन हजार चोवीस. नाशिक विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार श्री कनोजे प्रकाश गिरधारी यांची निशाणी आहे इस्त्री, इस्त्री, इस्त्री आणि त्यांचा अनुक्रमांक आहे सात सात सात.
मतदारसंघातील अपक्ष उमेदवार श्री कनोजे प्रकाश गिरधारी.
नाव काय?
नमस्कार, मी कनोजे प्रकाश गिरधारी, मध्य नाशिकमधून अपक्ष उमेदवार. माझी निशाणी आहे इस्त्री, अनुक्रम नंबर आहे सात. सात नंबर पुढील बटन दाबून मला विजयी करा. याचं कारण असं का नाशिकमधून एक नवीन राजकारणाची आपल्याला सुरुवात करायची. आता आपण सर्व म्हणा, नवीन राजकारण म्हणजे नेमकं काय? नेमकं असं का आपल्याला सर्वांना माहिती आहे, सगळे राजकीय नेते, आमदार, खासदार करोडपती, मग यांना पेन्शन, इतर खर्च का? यांच्या औषधाचा खर्च का? आम्ही टॅक्स देतो आमच्या जे विकास आहे त्याच्यासाठी किंवा आरोग्यासाठी, शिक्षणासाठी टॅक्स देतो, ते पैसे तुम्ही वापरता? हे चुकीचं, हे कुठं थांबलं पाहिजे आणि ते नाशिकमधून थांबायला आणि हा मान नाशिकला मिळेल. आता तुम्ही म्हणाल तो कसा काय? मी निवडून गेल्यावर पेन्शन, इतर खर्च घेणार नाही. आजारी झालो तर आयुष्यमान भारत कार्डातून माझा उपचार करेल, लागलेले पैसे वरतून खर्च करेल, पण गरीब जनतेचे टॅक्सचे पैसे मी वापरणार नाही. मग लोक सांगतो तुम्ही करोडपती असताना का घेता पेन्शन? तो गरीब माणूस घेत नाही, यांनाही सोडवा लागेल. सुरुवात माझ्यापासून करायला तयार आहे. त्याच्यानंतर पार्टी नेते येता, आश्वासन देता मोठे मोठे, मग यांच्यावर बंधन पाहिजे ना, वचननामा काढता, आम्ही याव करू त्याव करू. मग त्यासाठी पहिल्या अधिवेशनमध्ये आपण विधिमंडळात म्हणणार आहे का पार्टीचा वचननामा, नेत्यांच्या जे वचन देतील कोणी बी, अपक्ष असो पक्ष असो, तर यांना ग्राहक कायदा अंतर्गत घ्या. जर यांनी ते कामं नाही केले तर ग्राहक कायदा कोर्टात जाऊन केस करायची, त्यांचं पद जाणार आणि त्यांना सगळा खर्च द्यावा लागेल. जर तिकडं दुसऱ्यांदा निवडणूक लागली तर तो खर्च तो अपक्ष असो का पक्षाचा आमदार असो तो करेल. गरीब जनता त्यांचा खर्च का उचलेल? तुम्ही हा पक्ष सोडता, तिकडे जाता, इकडून तिकडे जाता, राजीनामा देता, दुसऱ्यांदा पोटनिवडणूक लागती, खर्च गरीब जनता करते का करते? हे सगळं थांबलं पाहिजे आणि हे थांबण्यासाठी प्रकाश कनोजे तिथं जाणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांना सहकार्य करावं लागेल मोबाईलच्या द्वारे. माझं नाव, माझी स्त्री, अनुक्रम नंबर सात, मध्य नाशिक, हे सगळं घरोघरीपर्यंत पोहोचवा, माझे विचार पोहोचवा आणि एक नवीन सुरुवात आपल्या नाशिकमधून करा. श्रीरामनी रावणाचा नाश करण्याची सुरुवात नाशिकमधून केली आणि आपण आज नवीन राजकारणाची सुरुवात पण नाशिकमधून करू शकतो. त्यासाठी सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण जे आता निवडणूक लढताय तर ही कितवी निवडणूक आहे आपली लढण्याची?
ही सातवी निवडणूक आहे आणि माझ्या ताकद आहे तोपर्यंत अजून लढेल, पण त्याला महत्व नाही ना.
हम्म.
महत्व हे का एक माणूस घरून इस्त्री करून कष्टाचे पैसे टाकून दरवेळीच येतो, का येतो?
हे महत्वाचं आहे. तर जसं लोकांना वाटतं नाही योग्य आहे, तर लोकांनी ते पुढे लोकांना सांगितलं पाहिजे, बाबा तो एकटा फिरतो, एकटा येतो, कष्टाचे पैसे टाकतो का? तो मी म्हणतही नाही कोणाला काही का तुम्ही माझ्याबरोबर उन्हात या वगैरे का वगैरे, फक्त आपला हाताचा मोबाईल तर चालू आहे, एवढीच विनंती आहे.
चालेल. आता आपण जे प्रत्येक वेळेस जे आपले मॅन्युफॅक्चर असतात किंवा आपण घोषणापत्र देतात दरवेळेस, तर यामध्ये नाशिकची गुन्हेगारी आहे, एम डी प्रकरण आहे किंवा सत्याहत्तर झाले, जे लोक गद्दारी केली, ईडीच्या चौकशीच्या भीतीने पळले, त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
आता सर्वात पहिले पुण्यापेक्षा नाशिकला सगळ्या फॅसिलिटीज आहे, जागा आहे, लाईट आहे, पाणी आहे, पण कंपन्या येत नाही.
हम्म.
येते काय एम डी ड्रग्स, हे कितपर्यंत योग्य आहे का? वचक नाही, गृह मंत्रालय तुमच्याकडे सगळे काही आहे, तर मग तुम्ही कुठे थांबलं पाहिजे ना. आ, एवढं थोडी आहे का? तर काय शंभर दोनशे ग्राम घेऊन गेले का? अहो किलो किलो सापडू राहिले, दोनशे किलो तीनशे किलो सापडू राहिले. आज शक्य तरी आहे का? त्याच्यामुळे कुठेतरी या सगळ्या गोष्टीवर आज आळा बसला पाहिजे, याच्यासाठी कोण पाहिजे. आणि दुसरं तुम्ही सांगितलं की या पार्टीतून सोडून त्या पार्टीत जायचं. आता आपल्याला दोन वर्षा पहिलेचे मी गणेश विसर्जनमध्ये माझी मिरवणुकीत गाडी असती टू व्हीलरवर, मी संदेश देतो, त्यावेळेस मी स्वतः सांगितलं का जे आता शिवसेना सोडून दुसऱ्या पार्टीत गेले, कमीत कमी दीड महिना मंत्रालयात पाय सुद्धा सो ठेवला नाही, तर मग दीड महिन्याचा पगार तुम्ही का घेतला? मी मागितला. हे गरीब जनतेचे पैसे द्या ना परत. आमचा माणूस एक दिवस कामावर नाही गेला तर त्याला पैसे नाही भेटत. तुम्ही दीड महिना इकडं तिकडं फिरत होते, मग हे गरीब जनतेचे पैसे आणि सगळ्या गोष्टी मांडण्यासाठी कनोजेचा जाणं अति आवश्यक आहे.
द्वारकापासून दत्त मंदिरपर्यंत जो एकोणावीस कोटीचा रस्ता बांधला गेला मागच्या सहा महिन्यात, ते एकोणावीस कोटी पावसाच्या पाण्यामध्ये वाहून गेली, तो रस्ता सापडत नाही. त्या भ्रष्टाचाराला आपण उकल देणार का?
फक्त हा रस्ता नाही, जिथे जिथे सगळे कामाचे मागची सगळ्या फाईल काढणार मी, का इथे कामं झाले आणि ह्या कामाला इतके टेंडर निघालं होतं आणि इतकं करोडचं निघालं होतं, तर याच्यामध्ये तुम्ही काम किती केलं? अहो सगळे मोजमाप असतात. तुम्हाला जर हा रोड बांधायला दिला ना, किती एम एमचा रोड, त्याच्या स्टील किती, काय किती, खंदा मोजा बरं. तुम्हाला दहा एम एमचा स्टील इंजिनियरनी लावायला लावला आणि तुम्ही चार एम एमचा लावला, तो रोड टिकेल का? ते सगळ्या गोष्टीचा अभ्यास आणि हे सगळं करून करणारा मनुष्य तिथं पाहिजे आणि हे शक्य आहे, फक्त इच्छाशक्ती पाहिजे.
द्वारकावर जी कोंडी होती किंवा औरंगाबाद नाका पंचवटी भागात, यासाठी भविष्यात तुम्ही जर निवडून गेले तर काय नियोजनाचा आराखडा असेल आपला?
आता द्वारका यायचं आपण तिथेही पाहतो दरवेळेस, मी स्वतःही जातो, लोकांना अर्धा अर्धा तास थांबावं लागतं. तर तिथल्या म्हणजे जे आपल्यापेक्षा जास्ती आपण, कारण स्वतःला फार महान नाही समजत. जे इंजिनियर वगैरे बसून त्याचा आराखडा आखून बाबा ही ट्रॉफिक कसे कमी करता येईल किंवा याच्यातून कसं भुयारी मार्ग काढता येईल का, का काही मोठ्या गाड्या साईडनी वळवता येईल का, एकाच ठिकाणी ट्रक ट्रॉला एका ठिकाणी, टू व्हीलर एका ठिकाणी, फोर व्हीलर एका ठिकाणी, तर याचं काहीतरी नियोजन करता येईल का, जेणेकरून आपल्याला या समस्येला तोंडी जावं लागणार नाही.
मोदी ज्या ठिकाणी आले होते काळाराम मंदिरामध्ये, त्या काळाराम मंदिरासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जगातलं सगळ्यात मोठं आंदोलन केलं होतं.
बरोबर.
तिथं बाबासाहेबांचं छोटंसं स्मारक बांधलंय, तिथं अजून बाबासाहेबांच्या प्रतिकृती चांगलं स्मारक व्हावं याच्यासाठी, किंवा बाबासाहेबांचा जो मूळ इतिहास आहे, बाबासाहेबांनी जे राजकारण केलेलं आहे, त्यांचं समाजकारण आहे, त्याचा मेन बेस नाशिक आहे. आता जे काल्पनिक देव येऊन होऊन गेले त्यांचा तर काही पुरावा सापडत नाही, पण बाबासाहेबांनी या धर्तीवरती काम केलंय, त्या धर्तीवरती बाबासाहेबांचं नाव सोडून जे काल्पनिक देवांचं नाव घेतलं जातं, तर ते घटनेला सरून आहे का बाबा? हां
आता मी माझ्या मनातली गोष्ट सांगतो तुम्हाला. बाबासाहेब यांचं काळाराम मंदिरमध्ये एक अभ्यासगृह असला पाहिजे. दर्शनाला आलेल्या व्यक्तीला एक स्वतंत्र रूम तिथे पाहिजे, म्हणजे जसं म्युझियम म्हणा थोडक्यात. तर त्यांनी केलेला उल्लेख काय, जर एखादा व्यक्ती बाहेरून दर्शनाला आल्यानंतर त्यांना ते कळलं पाहिजे. सर्वांना माहिती आहे, परंतु येणारी नवीन पिढी ही या गोष्टीपासून थोडी दूर चालत चालली. आपल्याला त्यांना ह्या जवळ आणावं लागेल. बाबासाहेबांचं काम खूप मोठं आहे आणि जगामध्ये बाहेर मोठमोठे त्यांचे टॅच्यू लावले जातात, आणि पण आपले युवा पिढींना पण आता जवळ येऊन बाबासाहेबांचे काम विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे काम विचार, सावित्रीबाई फुलेंचे काम विचार, हे आपल्या लहानपणापासून आपल्या मुलांना समजावं लागेल का त्यांच्या लक्षात येईल आणि पुढे चालवलं गेले पाहिजे.
चालेल.
सर, आपण अं, काय करता? आपला बिझनेस काय किंवा काय काय?
मी घरून इस्त्री करून दहीपुलावर राहतो, तिथे दहीपुलावरनच पहिल्या पहिल्या मजल्यावर राहतो, तिथंच घरामधून करतो.
कुठं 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 काय?
आता मी इथं प्रचार करतो, माझी बायको इस्त्री करती, <clears throat> सांगायचे आता नाही, पण ती बिचारी पैसे जमा करते आणि मग ते पैसे देतील, पेट्रोल टाकून फिरतो.
मग तुमचं
तरी म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी तर तुम्ही एवढं मोबाईल तर सांगा, माझी एवढी विनंती, एवढं मी कळकळीने बोलतो.
नाही, तुम्ही बुवा म्हणजे तुमचं ग- गाव कोणतं, मूळ गाव काय काय सगळं तुमचं स्वतः पण सांगा, स्वतः पण सांगा सांगा.
नाश हो, मी आमच्या बाप दिड्यापासून सगळ्या नाशिकमध्येच आमच्या पिढ्या, माझा जन्म आसराची वेस जुन्या नाशिकमध्ये, अंड्यांच्या वाड्यामधला माझा जन्म. तर पिढ्यानपिढ्या असं चार नंबरच्या शाळेमध्ये, रुंगटा हायस्कूलमध्ये नाईटमध्ये शिकलो, दिवसा काम करू. फक्त एवढंच आहे, पहिल्यापासून म्हणजे मनात इच्छा आहे देशासाठी काही करायची. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला माझ्या गाडीला देशाचे गाणे लावून सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिरंगा असतो फिरतो.
मी म्हणत नाही की मी मोठा देशभक्त आहे, पण माझ्याकडनं जेवढी जनजागृती मी करत राहतो.
आणि आता आपण जर इलेक्शन लढतो त्याला खूप अ, आर्थिक पाठबळ लागतं, तर आपलं आर्थिक पाठबळ बुवा कसं काय?
काहीच नाही, हेच आपल्या कष्टाचे पैसे. आता फॉर्मला दहा हजार, पाच सहा हजार पेट्रोलचा खर्च, बस. हँडबिल छापायलाही नाही, कारण यांनी कायदे इतके कडक केले. एक रुपयाचं हँडबिल छापून येतं त्याला बारा रुपये टॅक्स पाहिजे. हजार छापले तर बारा हजार रुपये मी कुठून भरणार आहे? नाही छापत. लोकांना तेच म्हणतो, भाऊ फोटो काढा, पुढे टाका, माझ्याकडे कुठे. आणि तुमच्याकडे मागितले ते योग्य नाही, कारण प्रत्येकांची आर्थिक परिस्थिती नाहीये. पण तुमचा मोबाईल तुम्ही वापरला नाही वापरला तरी तुमचा डाटा संपणार आहे ना, मग एक फोटो त्या हिशोबाने.
चालेल.